पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती जागतिक साहित्य अभिवाचन महोत्सवात ललित कला मंच गडहिंग्लजचा सहभाग. गोष्ट तिच्या ड्रायव्हिंगची या अभिवाचनासाठी राज्यस्तरीय स्पर्धेत उत्तेजनार्थ सन्मान. चाळीसगाव इथं रंगलेल्या अंतिम फेरीत चोवीस संघांमधून निवड. चाळीसगाव इथं रंगगंध कलासक्त न्यासतर्फे आयोजित पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती जागतिक साहित्य अभिवाचन महोत्सवाच्या अंतिम फेरीत ललित कला मंच गडहिंग्लजच्या संघानं गोष्ट तिच्या ड्रायव्हिंगची या कथेचं अभिवाचन सादर करत उत्तेजनार्थ सन्मान मिळवला. या स्पर्धेत राज्यभरातील पंधरा केंद्रांमधून आणि बृहन महाराष्ट्रातून एकूण एकशे एक्केचाळीस संघांनी सहभाग घेतला होता. यातील चोवीस निवडक संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरले. ललित कला मंचाच्या संघात विशाखा जोशी, रूपा दड्डी, उर्मिला कदम आणि राजश्री कोले यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत साभिनय वाचन, आवाजातील चढ उतार, उच्चारांची स्पष्टता, कथेची परिणामकारकता, सामाजिक संदेश आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद या कसोट्यांवर परीक्षण करण्यात आलं. अंतिम फेरीत परीक्षक म्हणून प्रसिद्ध रंगकर्मी अभिजित झुंजारराव, अभिनेते आणि रंगकर्मी सुबोध सहाय आणि आकाशवाणी आणि नाट्य कलाकार अनुया बाम यांनी काम पाहिलं. राज्यातील अनेक नामांकित संघांमध्ये ललित कला मंच गडहिंग्लजच्या संघानं प्रभावी सादरीकरण करत उत्तेजनार्थ गौरव मिळवला. या सन्मानामुळे गडहिंग्लजच्या साहित्य, नाट्य आणि अभिवाचन क्षेत्रातील योगदानाला राज्यस्तरीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. त्यामुळे ललित कला मंचच्या सहभागी सदस्यांवर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय.